पीवायसी हिंदू जिमखाना आयोजित पहिल्या पीवायसी स्नुकर अँड बिलियर्डस लीग स्पर्धेत साखळी फेरीत सुप्रीम एसेस संघाने सलग तिसरा तर सेनूमेरो रॉकेट्स संघाने दुसरा विजय मिळवत आगेकूच कायम राखली आहे. पीवायसी जिमखाना येथील स्नुकर अँड बिलियर्ड्स हॉलमध्ये सुरू असलेल्या या स्पर्धेत सुप्रीम एसेल संघाने स्कायलाईन स्ट्रायकर्स संघाचा 4-3 असा पराभव करून आगेकूच कायम ठेवली. विजयी संघाकडून नेमिष कुलकर्णी, रोहित नारगोळकर, यश शहा यांनी सुरेख कामगिरी केली. दुसऱ्या सामन्यात योगेश लोहिया, आरिन माळी, विशाल मल्होत्रा, विशाल भुरट, तुषार मेंगळे, निशांत मेहता यांच्या विजयी कामगिरीच्या जोरावर सेनुमेरा रॅकेट संघाने बदामीकर स्टार्स संघाचा 5-2 असा सहज पराभव करून दुसरा विजय नोंदवला. अन्य लढतीत जोग स्पेक्ट्रम कॉमेट्स संघाने क्यू मास्टर संघावर 4-3 असा विजय मिळवला. जोग स्पेक्ट्रम कॉमेट्स संघाकडून सचिन संचेती, संजीव आगाशे, अशोक शेट्टी, आनंद आपटे यांनी अफलातून कामगिरी केली.